महाविकास आघाडी आज विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहे आणि मुंबईतील षण्मुखानंद या सभागृहात महाविकास आघाडीचा महामेळावा पार पडणार आहे. मुंबईमध्ये महाविकास आघाडीचा शक्ती प्रदर्शन सुद्धा पाहायला मिळेल आणि उद्धव ठाकरेच प्रचार प्रमुख असणार आहेत असंही कळतंय. उद्धव ठाकरे, sharad pawar आणि काँग्रेस नेते या मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. षण्मुखानंद सभागृहात महाविकास आघाडीकडून हा महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये हा महामेळावा पार पडतोय आणि याची बरीच मोठी बॅनरबाजी सुद्धा करण्यात आल्याचं रस्त्यांवर दिसतंय.
लोकसभा निवडणुकीचे निकाल हे महाविकास आघाडीच्या बाजूने लागले. उत्तर प्रदेशनंतर महाराष्ट्र असं राज्य आहे ज्या महाराष्ट्रानं नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचा पराभव केल्यावर आता आम्ही विधानसभेच्या तयारीला लागलो. महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुका लढू. आज महाविकास आघाडीचा संयुक्त मेळावा मुंबईत होतोय. तीनही पक्षाचे प्रमुख नेते उपस्थित राहत आहेत. तीन पक्षामध्ये एकवाक्यता आहे. जागा वाटपाबाबत कोणतेही मतभेद नाहीत. आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत नोव्हेंबर महिन्यात महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर बसवायचं. शिवसेना पक्षप्रमुख दिल्लीत होते 2 दिवस. त्या दिल्लीच्या त्यांच्या दौऱ्यात, दिल्लीच्या अनेक बैठकात मग माननीय sharad pawar साहेबांबरोबर असेल किंवा राहुलजी असतील, खरगेजी असतील, सोनियाजी असतील, त्या चर्चेतला एकच मुद्दा होता की एकत्र लढायचं, एकत्र काम करायचं आणि या महाराष्ट्रावर जे दरोडेखोरांचं सरकार बसलेलं आहे त्यांना हटवायचं.
आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनची आम्ही जोरदार तयारीच्यासाठी सुरुवात जी आहे ती षण्मुखानंद हॉलच्या माध्यमातून या कार्यक्रमातून करत आहोत. आणि आपल्याला सुद्धा माहिती आहे की लोकसभेच्या इलेक्शननंतर जे माहोल आहे, दिवसेंदिवस तो माहोल जो आहे तो अजून चांगला होण्याचं काम झालेलं आहे. आज या मीटिंगच्या माध्यमातून बिलकुल तुम्ही सांगितल्याप्रमाणे प्रचाराचा नारळ तर फुटेलच, पण त्याचबरोबर विभागीय स्तरावरती आणि स्थानिक स्तरावरती जाऊन सुद्धा महाविकास आघाडीचे जे सगळे सदस्य आहेत ते जातील आणि त्या ठिकाणी मीटिंग आयोजित करून आम्ही इलेक्शनचं काम आता सुरू केलेलं आहे.
तर आपण पाहतोय महाविकास आघाडी आज विधानसभेचं रणशिंग फुंकणार आहे आणि मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात महाविकास आघाडीचा महामेळावा संपन्न होतोय. ही दृश्य आपण पाहतोय या महामेळाव्याची षण्मुखानंद सभागृहाच्या आतमधली ही थेट लाईव्ह दृश्य आहेत आणि थोड्याच वेळात, काही वेळातच हा महामेळावा सुरू होईल आणि या सगळ्या संदर्भातले अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवतच राहणार आहे. खूप मोठ्या प्रमाणात जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे आणि अनेक नेते मार्गदर्शन सुद्धा करतील. काय रणनीती ठरते या महामेळाव्यामध्ये, विधानसभेला घेऊन कोणते मुद्दे असतील आणि कोणते धोरणात्मक निर्णय या संदर्भात घेतले जातील ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. मुंबईमध्ये आतापासूनच आपण बघतोय की महाविकास आघाडी शक्ती प्रदर्शन करताना दिसते आणि मेन म्हणजे उद्धव ठाकरेच प्रचार प्रमुख असणार आहेत आणि या महामेळाव्याला बरेच दिग्गज नेते सुद्धा उपस्थित असणार आहेत. उद्धव ठाकरे असतील, sharad pawar असतील, काँग्रेसचे नेते सुद्धा मार्गदर्शन करणार असल्याची माहिती आहे. षण्मुखानंद सभागृहातली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय आणि थोड्याच वेळात विधानसभेचं रणशिंग फुंकण्यासाठी अनेक नेते या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. आज 16 ऑगस्ट आहे आणि 16 ऑगस्ट रोजी आघाडी पदाधिकारी महामेळावा महाविकास आघाडीचा असणार आहे. आणि बाहेर जर आपण दृश्य पाहतो या सभागृहाच्या बाहेरची जर तर अनेक ठिकाणी जवळजवळ प्रत्येक ठिकाणी ही बॅनरबाजी केलेली पाहायला मिळते आणि अनेक नेत्यांचे फोटोज या बॅनरवर असलेले आपण पाहतोय स्क्रीनवर. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत आहेत. धनंजय, दोन दृश्य पाहिली, सभागृहातली आणि दुसरीकडे सभागृहाच्या बाहेरची, कशा प्रकारे जय्यत तयारी करण्यात आलेली आहे आणि साधारण किती वाजता हा महामेळावा सुरू होणार आहे?
आपण जर पाहिलं तर आता थोड्याच वेळात जे आहे हा मेळावा जो आहे त्याला सुरुवात होईल. मी सध्या षण्मुखानंद सभागृहाच्या आतमध्ये आहे आणि आतली परिस्थिती जर आपण पाहिली तर या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते आणि पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर बरीच जण जी आहेत ती या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळतात. आणि यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर जे आमदार असतील, माजी आमदार, खासदार हे सगळेच या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर सगळे या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर काय सांगाल, आज पहिल्यांदा असा एक सगळे आघाडीचे पदाधिकारी एकत्र येऊन एक मेळावा होतो पदाधिकाऱ्यांचा, काय प्रतिक्रिया, काय वाटतं विधानसभेच्या तयारीचा हा श्रीफळ वाढवून सुरुवात करताय?
मी म्हणजे विधानसभेची तयारी नाही तर महाराष्ट्राच्या सोबत ज्यांनी गद्दारी केली होती त्या गद्दारांना गाडण्यासाठी आता सेना सज्ज झालेली आहे आणि आमची फौज उभी राहिलेली आहे. ही लढाई जी आहे ती महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे. ज्यांनी sharad pawar साहेबांसोबत गद्दारी केली, ज्यांनी उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली, त्या गद्दारांना गाडण्याची लढाई आहे. खरं तर उद्धव साहेबांसोबत आणि पवार साहेबांसोबत गद्दारी म्हणजे महाराष्ट्रासोबत गद्दारी आहे, छत्रपती शिवरायांच्या संस्कारासोबत गद्दारी आहे, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासोबत गद्दारी आहे आणि फुले शाहू आंबेडकरांसोबत गद्दारी आहे. आणि त्या गद्दारांना आम्ही ठेवणार नाही, त्या गद्दारांना आम्ही जमिनीमध्ये गाडणार, हे लक्षात ठेवून चाला.
आज sharad pawar असतील, uddhav thackreay असतील, काय नेमकं बोलतील, काय काय अपेक्षा आहे?
महाराष्ट्र हा सुरक्षित राहिला पाहिजे, महाराष्ट्र हा सुसंस्कृत राहिला पाहिजे. ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये धुदान केलेली आहे अत्यंत घृणास्पद कार्यांनी, मग ते अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, या गद्दारांना गाडण्यासाठी हा मेळावा ते लागलेला आहे. हा महाविकास आघाडीचा मेळावा आणि प्रत्येक कार्यकर्ता महाराष्ट्राचा कार्यकर्ता सज्ज झालेला आहे, तो फक्त आणि फक्त या गद्दारांना गाडण्यासाठी.
तुम्ही काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी आलेला आहात आणि तुम्ही या ठिकाणी आलेला आहात, काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
बघा, आता येणारे विधानसभा 2 महिन्यात विधानसभा तोंडावर आहे आणि जसं आता हा विषय सगळा हे खरं आहे की महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे. या लोकांनी मिळून महाराष्ट्राचा रसातळाला नेण्याचं काम चाललंय. याचा जसं याला म्हणता येईल की कमिशनचं सरकार सध्या जोरात चाललेलं आहे आणि कमिशनच्या सरकारला खाली खेचण्यासाठी खरे महाराष्ट्रप्रेमी आणि ज्यांना खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची काळजी असे सगळे लोक एकत्र येऊन आज हा मेळावा होतोय आणि या गद्दारांना आणि या भांडवलशाही लोकांना आपण इथं घरातून बाहेर काढण्याचं काम आपण करणार आहोत.
नक्कीच आपण पाहिलं तर भांडवलशाहीला आणि गद्दारांना गाडण्यासाठी जे आहे ते या ठिकाणी विधानसभेमध्ये जे आहे लोकसभेमध्ये ज्याप्रमाणे महाविकास आघाडीने यश मिळवलं तसंच आता विधानसभेमध्ये देखील यश मिळवायचं आणि गद्दारांना गाडायचं, पराभूत करायचं अशी भावना जी आहे ती या पदाधिकाऱ्यांची असलेली आपल्याला पाहायला मिळते.
हो
त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर आजचा मेळावा आणि uddhav thackeray, sharad pawar किंवा nana patole काय बोलतायत याकडे आता लक्ष लागलेलं आहे. थोड्याच वेळात जे आहे आजच्या या पदाधिकारी मेळाव्याला जे आहे ते सुरुवात होताना पाहायला मिळणार आहे. श्रद्धा.
बरोबर आहे धनंजय, आता काय संबोधित करतात किंवा काय स्ट्रॅटेजी असेल, कधीपर्यंत येत आहे, त्याचे सगळे ताजे अपडेट्स तुमच्यापर्यंत घेत राहू. धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या ताज्या माहितीसाठी. तर ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहत होतो षण्मुखानंद सभागृहातून. थोड्याच वेळात या मेळाव्याला सुरुवात होईल.